राम राम यूट्यूब फॅमिली, तुमचे झाले का जेवण? आणि दुपारचे 2 वाजले, आता आम्ही जेवत आहेत. आज जेवणाला काय काय आहे ते आज बघूया काय आहे तर. गवार शेंग आहे, भाकर आहे, कढी आहे, ताक आहे, आंब्याची फोड पण आहे. ही बघा आंब्याची फोड, भुईमुगाच्या शेंगा आहेत आणि पुरणपोळी पण आहे बघा. तुम्हाला काय काय आवडतं ते कमेंट करून सांगा.
हे ताक, ठेसा.
हे ठेसा पण आहे बघा.
गाव पोळी देऊ तुला?
ठेसा भाकर पण आहे. आणि जे तुम्हाला काय आवडत असेल कमेंट करून सांगा.
या जेवायला. तुमचे झाले का जेवण?
आमच्या गावाला पुरणपोळी लय आवडते. गाव आवडते पुरणपोळी?
आंबा.
हं? किती पोळ्या खाते तू? 11.
कर बंद आता. बंद कर.
गावला काय काय आवडतं? पापड आवडतं? पुरणपोळी, गवार शेंग आवडतं. आंबा, ही आंब्याची फोड आहे, आवडते तुला? आवडते? धर खा मग. धर हातात धर.
मी माझी भावाची मुलगी आहे.
धर हे हातात घे, घे.
माझा मुलगा कॉलेजला गेलाय, तो सकाळी डब्बा घेऊन जातो.
हातामध्ये घे. जेवण मस्त झालेलं आहे.
ठेसा भाकर कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करा. आणि त्याच्यासोबत भुईमुगाच्या शेंगा कोणाला आवडतात खायला, कैरी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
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 गौजाय बटन दाब, द्या पटकन बटन दाबून. अरे, लय अवघड आहे.